नमस्कार, मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती लातूरमध्ये उत्साहात साजरी. लातूर महानगरपालिका काबीज करण्यासाठी सर्व पक्ष सरसावले. दोन वर्षापासून विवाह थांबल्याने कर्जबाजारी शेतकरी कन्येची आत्महत्या आणि तूर उत्पादकांना सतरा कोटींचे वाटप. आता बातमी विस्ताराने. लातूर महानगरपालिका काबीज करण्यासाठी सर्वच पक्षाचे कार्यकर्ते सरसावले असून या निवडणुकीत आपला विजय होण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत आहे.
लातूर महापालिकेसाठीचे मतदान दिनांक एकोणीस रोजी घेण्यात येणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, एमआयएमसह सर्वच पक्ष सरसावले आहेत. प्रत्येक पक्षांनी सभा घेण्यावर जोर दिला असून काँग्रेसचे अमित देशमुख, एमआयएमचे ओवैसी तर नुकतेच भाजपाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा घेतली. लातूर महापालिका निवडणूक सर्वच पक्ष स्वतंत्रपणे लढवित आहे. भारतीय जनता पार्टीने सत्तर, काँग्रेसने सत्तर, एमआयएमने सदतीस, विकास आघाडी सोळा जागा तर राष्ट्रवादी काँग्रेस सदोतीस जागा लढवणार आहे. मनपा निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून दिनांक एकोणीस रोजी मतदान तर एकवीस रोजी निकाल घोषित होणार आहे.
लक्षात आणायची. कसला बदल? आम्ही खूप पुढे निघून गेलोय. खरं म्हणजे अनेक आरोप प्रत्यारोप या निवडणुकीमध्ये होत आहेत. मला आठवते मागची महानगरपालिकेची निवडणूक, असंच उस्मानाबादहून अतिक्रमण व्हायचं, परळीहून अतिक्रमण व्हायचं. आता कुठून होतंय? निलंग्याहून अतिक्रमण व्हायला. पण निलंग्यावर बोलायची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
सरकार पंच्याऐंशी हजार कोटी रुपये पाच वर्षात देईल. आणि मला सांगताना आनंद होतो, आम्ही गिरीश महाजनला दिल्लीला बोलावलं, उमा भारतींबरोबर मिटिंग केली, मुंबईला सह्याद्रीमध्ये मिटिंग झाले आणि भारत सरकारने सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याकरता छत्तीस हजार कोटी रुपयाची मंजुरी महाराष्ट्राला दिलेली आहे. त्यात मराठवाड्यापासून पश्चिम महाराष्ट्रापासून विदर्भापासून सगळे प्रकल्प आहेत.
माशाअल्लाह बहुत खाता, उसको भी दे दो आप. एक लाख करोड़ मिस्टर मोदी ऐलान कर दो आप कि मैं एक लाख करोड़ दूंगा, बचा लो आप. आज अन्नाराव पाटिल साहब बता रहे थे कि साबिका एक्स एमपी शरद जोशी साहब, कौन सा अखबार में, लोकसत्ता में शरद जोशी साहब का आर्टिकल आया, पढ़ो जरा। पर।
आता वेळ झाली का विश्रांतीची, पुन्हा भेटू माझा महाराष्ट्रमध्ये. नमस्कार.